कोपऱ्यातून उपस्थित झालेल्या सर्व बैलगाडी मालकांचं आयोजक कमिटीच्या वतीनं मनपूर्वक धन्यवाद. या मैदानाच्या यशस्वीतेसाठी ज्यांचं ज्यांचं मोलाचं सहकार्य लाभलं त्यामध्ये सौजन्यदाते असतील, त्याचबरोबर मैदान तयार करण्यासाठी ज्यांनी ज्यांनी सहकार्य केलं, परवानगीसाठी ज्यांनी सहकार्य केलं, ज्यांनी आजच्या मैदानाच्या यशस्वीतेसाठी त्यामध्ये झेंडापंच, समालोचक, युट्यूबर या सर्वांचं या ठिकाणी, त्याचबरोबर आमचे नंबर निकाल आबा त्यांचे सर्व सहकारी सर्वांचं, त्याचबरोबर निकाली पंच कमिटी, त्याचबरोबर महातालुका बैलगाडी संघटना, अखिल भारतीय बैलगाडी संघटनेचे सर्व पदाधिकारी, संघटनेचे सर्व अधिकारी सर्वांचे या ठिकाणी मनापासून आभार व्यक्त करून आजच्या मैदानाचा फायनलचा निकाल. आजच्या मैदानातील दहाव्या क्रमांकाचा मान पटकावला. तास क्रमांक दहा वरून पाहिली गाडी कैलासवासी रुद्रा झिरो दोन झिरो दोन फॅन्स क्लब सूरज येवले वडी शंभू पासष्ट पासष्ट ग्रुप निमगाव या गाडीचा दहावा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पळाली. कैलासवासी रुद्रा झिरो दोन झिरो दोन फॅन्स सुरेश वडीकरांचा रुद्रा पळाला आणि त्या जोडीला निमगावकरांचा पासष्ट पासष्ट शंभू पळाला. शंभू आणि रुद्रा, शंभू आणि पुष्पा आजच्या भव्य मैदानातील दहाव्या क्रमांकाचे मानकरी.
आजच्या मैदानातील नवव्या क्रमांकाचा मान पटकावला. तास क्रमांक एक वरून धावलेली गाडी शौर्यजीत श्रीराम पालवे साहेब सदाशिवनगर पुरंदावडे या गाडीचा नववा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पळाली. शौर्यजीत श्रीराम पालवे साहेब पुरंदावडे सदाशिवनगर यांचा साहेब्या पळाला आणि त्या जोडीला करेकरांचा रॉकेट पळाला. रॉकेट आणि साहेब्या आजच्या सोन्या पन्नास पन्नास केसरी मैदानातील नवव्या क्रमांकाचे मानकरी.
आजच्या मैदानातील आठव्या क्रमांकाचा मान संपादित केला. सोन्या पन्नास पन्नास केसरी आठव्या नंबरचे मानकरी. तास क्रमांक नऊ वर धावलेली गाडी कुमारी शौर्य दैवत गोवेकर लोणंद काकासाहेब सरगर महाशिर या गाडीचा आठवा क्रमांक आला.
कुमारी शौर्य गोवेकर लोणंद कोरेगाव काकासाहेब सरगर माळशिरस यांच्या नावावरती नशीब आजमावलं. सुंदर अशी गाडी पळाली. स्वर्गीय रणजित निंबाळकर सर फलटण, जय अभिजित भैया पवार थर्मा ग्रुप साखरवाडी फलटणकरांचा वेगाला सेवक साजा पळाला आणि त्या जोडीला सुखदेव शुक्ल रेड्डे पळा दत्ता मोठे नंदेश्वर सूर्यधार भेंडार आणि पांडुरंग माने यांचा मास्तरराव पळाला. मास्तरराव आणि सर्जा आजच्या सोळा पन्नास पन्नास केसरी मैदानातील आठव्या क्रमांकाचे मानकरी.
आजच्या मैदानातील सातवा क्रमांक संपादित केला. तास क्रमांक आठ वरून धावलेली गाडी शाकीर पठाण, जावेद पठाण, रफिक पठाण, तौफिक पठाण, बाजी शार्दूल ग्रुप तळेगाव यांचा घरचा साज ही गाडी आजच्या मैदानात सातव्या क्रमांकाची मानकरी.
रफिक सुंदर अशी गाडी पळाली. शाकीर पठाण, जावेद पठाण, रफिक पठाण, तोफिक पठाण, बाजी शार्दूल तळेगाव छत्रपती संभाजीनगरकरांचा घरचा असा पळाला. जुगनू आणि पुष्पराज, जुगनू आणि पुष्पराज आजच्या सोन्या पन्नास पन्नास केसरी मैदानातील सातव्या क्रमांकाचे मानकरी.
आजच्या मैदानातील सहाव्या क्रमांकाचा मान पटकावला. सोन्या पन्नास पन्नास केसरी सन दोन हजार पंचवीस दुसऱ्या पर्वातला दुसरं मैदान आणि या मैदानातील सहावा क्रमांक पटकावला.
तास क्रमांक तीन वरून धावलेली गाडी सुलतान ग्रुप टेमघर भिवंडी करण सटाणे समीर अहिल्यानगर यांचा आदत सुलतान या गाडीचा सहावा क्रमांक आला.
सुंदर अशी सुंदर अशी गाडी पळाली. सुलतान ग्रुप टेमघर भिवंडीकरांचा सोन्या पळाला आणि त्या जोडीला केरळ सेठ ससाणे समीर अहिल्यानगर यांच्या ठिकाणी सुलतान पळाला. सुलतान आणि सोन्या आजच्या सोन्या पन्नास पन्नास केसरी मैदानातील सहाव्या क्रमांकाचे मानकरी.
पंचम क्रमांक प्राप्त केला. या बैलगाडी शर्यत क्षेत्रात सगळं काही शक्य आहे, कारण फक्त बैल पळली पाहिजे आणि बैल पाहणाऱ्यांची नजर जर चांगली असेल तर काहीही होऊ शकतं. आज तो पायरा झाला. माळशिरस जिल्हा सोलापूर वरून एक बैल आला आणि एक बैल आला भादोला तालुका जिल्हा कोल्हापूर येथून पायरा झाला. पायरा झालाय परवा आणि ती गाडी आज या ठिकाणी फायनल साठी पात्र झाली. तास क्रमांक पाच वरून धावलेली गाडी आजच्या मैदानामध्ये पंचम क्रमांकासाठी पात्र झाली. नगराध्यक्ष सचिन आप्पा वावरे माळशिरस हॉटेल सागर नातेपुते या गाडीचा पंचम क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पळाली. नगराध्यक्ष सचिन अप्पा आवरे माळशिरसकरांचा साई पळाला आणि त्या जोडीला अनिश प्रितीश पाटील, सागर पाटोळे, अनिकेत मालेकर, हॉटेल सागर नातेपुते यांचा मास्तर पळाला. मास्तर आणि साई आजच्या सोन्या पन्नास पन्नास केसरी मैदानातील पाचव्या क्रमांकाचे मानकरी.
आजच्या मैदानातील चतुर्थ क्रमांक प्राप्त केला. तास क्रमांक दोन वरून धावलेली गाडी जिराज रणजित शेठ पाटील जयूर शेठ भगत दिवा मुंबई या गाडीचा चतुर्थ क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पळाली. जिहाज रणजित शेठ पाटील, जयू शेठ भगत युवा मुंबई आणि दिनकर शेठ देशमुख सिद्धेश्वर कोलवली यांच्या ठिकाणी लक्ष पळाला. आणि त्याच वेळेला सोहन जगदीश बापू शिंदे उरळी देवाची, बापू शेठ आंबेकर वडकी पुणे आणि साई संतोष शेठ मोडक वडकी पुणे यांच्या ठिकाणी छोटा बावीस अकरा पिस्टन पळाला. हे आजच्या मैदानातील चौथ्या क्रमांकाचे मानकरी.
आजच्या मैदानातील तृतीय क्रमांक संपादित केला. तास क्रमांक सात वरून धावलेली गाडी कुमार ऋषभ शेठ सिंगाडे या गाडीचा तृतीय क्रमांक आला.
कुमार ऋषभ शेठ शिंगाडे यांच्या नावावरती नशीब आजमावलं. सुंदर अशी गाडी पळाली. जितेंद्र दादा देशमुख लेंगरे, विनायक दादा देशमुख लेंगरे, बेचाळीस बेचाळीस सरकार लेंगरेकरांची नवीन खरेदी देवाभाई पळाला आणि त्या जोडीला राकेश सुतार मुळशी आणि पप्पू जगदाळे कुंटेकरांचा वजीर पळाला. वजीर आणि देवाभाई आजच्या सोन्या पन्नास पन्नास केसरी मैदानातील तिसऱ्या क्रमांकाचे मानकरी.
आजच्या मैदानामध्ये दोन गाड्या सुंदर अशी लढत झाली. त्यामध्ये आजच्या मैदानातील तृतीय क्रमांकाचा मान संपादित केला. तास क्रमांक सहा वर धावलेली गाडी सोहम निकम दहिवडी या गाडीचा तृतीय क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पळाली. संभाजी पाटोळे गुरसाळे आणि कोकराळेकरांचा गजा पळाला आणि त्या जोडीला सोहम निकम दहिवडीकरांचा फोर बाय फोर बजरंग पळाला. हे आजच्या मैदानातील दुसऱ्या क्रमांकाचे मानकरी.
आणि आजच्या मैदानाचा प्रथम क्रमांकाचा मान पटकावला खरोखर या बैलाला देव तर म्हटलं जातं आणि आता परी सुद्धा म्हटलं पाहिजे. ज्याला ज्याला जोट्यात घेतलं आणि त्या परिसरानं ज्याला ज्याला स्पर्श केला त्याचं सोनं केलं. असा या ठिकाणी सुंदर अशी गाडी आजच्या मैदानामध्ये प्रथम क्रमांकासाठी पात्र झाली. तास क्रमांक चार वरून धावलेली गाडी नाथसाहेब प्रसन्न मोहित शेठ धुमाळ सुसगाव, सुरज शेठ सावंत, दादासाहेब सिंगाडे या गाडीचा प्रथम क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पळाली. नाथसाहेब प्रसन्न मोहित शेठ धुमाळ सुसगाव, अर्णव शेठ साळुंके आणि साई स्वामी सचिन शेठ घरत वरचे ओळे याच्या ठिकाणी अक्रम हिंद केसरी बकासूर पळाला आणि त्यांच्या जोडीला पळाला श्री रामेश्वर प्रसन्न वरद चिंचर कंपनी विसापूर, निलेश शेठ कदम विसापूर आणि पळाला साहिल जाधव यांचं काही कार्तिक पळाला. कार्तिक आणि बकासूर आजच्या सोन्या पन्नास पन्नास केसरी एक आदत एक बैल मैदानातील प्रथम क्रमांक आणि सोन्या पन्नास पन्नास केसरीचे मानकरी.
विजेता सर्व बैलगाडी मालकांचं, चालकांचं आणि त्याचबरोबर चालकांनी लक्षात घ्यायचंय तृतीय, द्वितीय आणि प्रथम नावं देऊन जायचंय. पहिल्यासाठी छोट्या होता
दुसऱ्यासाठी
केला आणि त्यांचा देखील फायनल घेतला. दहा गाड्या म्हणजे वीस बैल मालिक या ठिकाणी आजच्या मैदानामध्ये गुलाल पात्र झाले मेगा फायनल मध्ये. त्यामध्ये दोन गाड्या या मेगा फायनल मध्ये पळाल्या नाही. त्या गाड्याच्या तास क्रमांक एक वर पळाली गाडी सहभागी उर्मिलाताई माणिकशेठ गायकवाड, मथुरा फार्म चिंचाळे आणि तास क्रमांक तीन वरून धावलेली गाडी विशाल शेठ सावंत डॅडी दहिवडी या दोन गाड्या मेगा फायनल मध्ये पाहिल्या नाहीत. त्यामुळे आठ पासून या ठिकाणी निकाल दिला जातोय. आठव्या क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक चार वरून धावलेली गाडी अण्णा पैलवान सासुर्वे दरंडेश्वर कलेक्शन कोरेगाव या गाडीचा मेगा फायनल मध्ये आठवा क्रमांक आला. आजच्या मैदानामध्ये मेगा फायनल मध्ये सातव्या क्रमांकाचे मानकरी आई जानुबाई रामेश्वर प्रसन्न बावड्या ग्रुप जामखटाव या गाडीचा सातव्या क्रमांक आला. आजच्या मैदानातील सहाव्या क्रमांकाचा मान मेगा फायनल मध्ये तास क्रमांक दोन वरून धावलेली गाडी आरोही मोहन जडगे नांदेड सिटी या गाडीचा मेगा फायनल मध्ये सहाव्या क्रमांक आला. आजच्या मैदानामध्ये मेगा फायनलचे पंचम क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक सहा वरून धावलेली गाडी वैभव लक्ष्मी प्रसन्न शिवनंदन अभिजित काकडे निंबू या गाडीचा पंचम क्रमांक आला.
शिवनंदन अभिजित
आजच्या मैदानामध्ये मेगा फायनलचे चतुर्थ क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक नऊ वरून धावलेली गाडी सोहम जगदीश बापू शिंदे सरपंच संतोष शेठ मोडक वडकी या गाडीचा चतुर्थ क्रमांक आला. आजच्या मैदानातील मेगा फायनलचे तृतीय क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक आठ वरून धावलेली गाडी भाईनाथ एक्सप्रेस विदोरीकरांचा राजा नव्वद नव्वद या गाडीचा तृतीय क्रमांक आला. आणि दोन गाड्यामध्ये सुंदर अशी लढत आली, परंतु ही स्पर्धा प्रथम आणि द्वितीय आजच्या मैदानातील मेगा फायनलच्या द्वितीय क्रमांकाचे विजेते आहे. तास क्रमांक पाच वर धावलेली गाडी बंटी शेठ म्हात्रे मित्र परिवार या गाडीचा द्वितीय क्रमांक आला. आणि आजच्या मैदानातील मेगा फायनल प्रथम क्रमांकाचे पारितोषिक विजेते आहेत तास क्रमांक सात वर धावलेली गाडी मा मोरेश्वर क्लॉथ सेंटर पेडगाव या गाडीचा मेगा फायनल मध्ये प्रथम क्रमांक आला.
मोरेश्वर क्लब क्वार्टर होता.
मेगा फायनलच्या विजेत्या प्रत्येक बैलगाडी मालकाचा, चालकाचा हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन. यानंतर
क्वार्टर फायनल
या मैदानातील क्वार्टर फायनल क्वार्टर फायनल म्हणजे लक्षात घ्यायचं आहे, जो बैलगाडी मालक सेमी मध्ये दोन नंबरला उतरलाय त्यांचा फायनल त्याला क्वार्टर फायनल. आणि ह्या क्वार्टर फायनल मध्ये एकूण दहा गाड्या पात्र झालेल्या होत्या. त्यामध्ये दोन गाड्या याही क्वार्टर फायनल मध्ये पात्र नाहीत. त्यामध्ये पहिली गाडी तास क्रमांक एक वरून धावलेली गाडी आस्था गणेश शिंदे भिंगारे पडवे सर्जा फॅन्स क्लब मंगळापूर. त्याचबरोबर सहा नंबर तासावी गाडी विघ्नेश दादा गंजे सरपंच ग्रुप मेढा तृप्ती समाधान झंजे. या दोन गाड्या आजच्या मैदानामध्ये क्वार्टर फायनल साठी पळाल्या नाहीत. त्यानंतर आजच्या मैदानातील क्वार्टर फायनलच्या आठव्या क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक दहा वरून धावलेली गाडी त्रिशा उदय देशमाने स्वराज अमोल जाधव दहिवडी या गाडीचा आठवा क्रमांकाला. क्वार्टर फायनलचे सातव्या क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक दोन वर धावलेली गाडी काळभैरव प्रसन्न रावल्या ग्रुप गुरसाळे या गाडीचा सातवा क्रमांकाला. क्वार्टर फायनल मध्ये सहावा क्रमांक प्राप्त केला. तास क्रमांक नऊ वर धावलेली गाडी कुमारी शौर्य दैवत गोवेकर लोणंद काकासाहेब सरगर माळशिरस या गाडीचा सहावा क्रमांकाला. आजच्या मैदानामध्ये क्वार्टर फायनलच्या पंचम क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक तीन वरून धावलेली गाडी स्वर्गीय सिकंदर फॅन्स क्लब रहिमतपूर या गाडीचा पंचम क्रमांकाला. त्याचबरोबर आजच्या मैदानातील चतुर्थ क्रमांकाचा मान पटकावला. क्वार्टर फायनलच्या चतुर्थ क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक सात वरून धावलेली गाडी कुमारी वैभवी बाबाराजे तरंगे संस्कृती रणजित पाटील तरंगफळ या गाडीचा चतुर्थ क्रमांकाला. क्वार्टर फायनलचे तृतीय क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक पाच वरून धावलेली गाडी तालीम संघ धारपुडी ओवी अभिजित गिरी कर्जत दहिवडी या गाडीचा तृतीय क्रमांकाला. आजच्या मैदानातील क्वार्टर फायनलचे द्वितीय क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक आठ वरून धावलेली गाडी तात्यासाहेब कचरे कचरेवाडी अजय भरत पाटील यांचा सुंदर लखन या गाडीचा द्वितीय क्रमांकाला.
आता साहेब कसं सासू
आणि आजच्या मैदानातील क्वार्टर फायनलचे प्रथम क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक चार मधून धावलेली गाडी खंडवर्षण विकास एक पाटोळे शिरसवडी पैलवान ग्रुप पिंगळी ही आजच्या मैदानामध्ये सोन्या पन्नास पन्नास क्वार्टर फायनलचे प्रथम क्रमांकाचे मानकरी.
फायनल सगळं वळीच आहे तास घेतली.
आणि आजच्या मैदानातील हा फायनल फायनलचा निकाल जाहीर होण्यापूर्वी ज्या ज्या मान्यवरांचं आजच्या या सोन्या पन्नास पन्नास मार्गदर्शन लाभलं, सहकार्य लाभलं, त्या सर्वांचं या ठिकाणी नामोल्लेख न करता या ठिकाणी सर्वांचं मनापासून हार्दिक आभार.